पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री माता पिताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. म्हणते राया तुझ विन आत्ता कोण करील संगोपन, आत्ता आमुचे सकळ प्राण परत्र देशात जातील हो. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की गोपीचंद राजाने संन्यास घेतलेला आहे, <clears throat> योगमार्ग आचरलेला आहे. जालिंद्रनाथांनी त्यांना अनुग्रह दिलेला आहे. सर्व संन्यासाचे जे काही <clears throat> कपडे आहेत, वस्त्र आहेत, जे काही साहित्य आहे सर्व परिधान केलेलं आहे. आणि अशा प्रकारचा तो गोपीचंद राजा संन्यस्त होऊन योगमार्ग आचरून आणि ह्या संसारात जे काही भवसागर आहे, ह्या हा जो भवसागर आहे ह्यातून मुक्त होण्यासाठी त्यांनी हा योगमार्ग आचरलेला आहे. आणि तेथील ज्या स्त्रिया आहेत, तेथील जे काही लोक आहेत आणि ते शोकाकुल झालेले, असा जो कथाभाग आहे आपण काल पाहिल पाहिलेला आहे. आणि अशा प्रकारे आणि तेथील त्या ज्या काही स्त्रिया आहेत, त्याच्या रा राजाच्या राण्या आहेत, त्या त्यांची अत्यंत अवस्था दयनीय झालेली असं कवी धुंडीसुत मालू महाराज वर्णन करीत आहेत. ऐसे म्हणून आरंबळती अट्टहासे हृदय पिटती, मृतिका घेऊनी मुखी घालिती, केश तोडिती तटतटा. म्हणती आहाराया तीन वेळ, शय्येहुनी उठुनी पाजसी जळ, ऐसा कनवाळू असुनी निर्मळ, सोडूनी कैसा जाशी रे. आहाराया शयनी निजता, उदर चापसी आपुल्या हाता, रिक्त लागता उठुनी तत्वता, भोजन घालीत होतासी. ऐसा कनवाळू तू मनी, आता कैसा जाशी सोडुनी. ऐसे म्हणून शरीर धरणी, धडाडुनी टाकिले. मने रायाचे स्वरूप पाहतासे पुरतसे कंदर्प, तरी त्या स्वरूपाचा झाला लोप, कोठे पाहू महाराजा.
एक म्हणे नोहे भरता, प्रत्यक्ष होती आमची माता, कैसे सांडोनी जात आता निढळवाणी पाडसा. एक म्हणे माझी हरिणी, कैसी पाडसा जात सोडुनी. एक म्हणे माझी कुर्मिनी, कृपादृष्टी अवगतली. एक म्हणे मजमिनाचे बळ, कैसे आटले अब्दीचे जळ, दुःखार्काची झळाळ साहवेना वो माये. एक म्हणे माऊली माझी, स्नेहाचा पाना पाजी, वियोग कारणी चुकुर आजी, कैशी झाली दैवाने. एक म्हणे आमची पक्षिणी, अंडजा समान पाळिले धरणी, आता चंचू स्नेह करुणी कोण ओपिल ग्रासाते. एक म्हणे मज चातका कारण, भरता नोहे गे अंबुद्ध स्थान, परमस्नेहाचे पाजिता जीवन, आजी ओज ओस कैसा झाला गे. ऐसे म्हणून या रंबळती, एकमेकीचे गळा पडती, रडती पडती पुन्हा उठती, आरंबळती आक्रोशे. ऐसा आकांत अंतपुरात, एरीकडे जालिंद्रनाथ, राया गोपीचंदा सांगत, तपा लागी जाईका. परिराया ऐकमात, सुरत्नपणाचा पाहो हित, तुझ्या स्त्रिया अठराशत, भिक्षा मागे तपा तयापाशी. तर अशा प्रकारे हा जो गोपीचंद राजा आहे, तेथील शोकाकुल जन आहे, तेथील त्याच्या स्त्रिया, त्याच्या ज्या काही धर्मपत्न्या होत्या, आणि जालिंद्रनाथ म्हणत आहेत की आता तू काय कर आणि तुझ्या महालामध्ये जा, तुझ्या राज्यामध्ये जा आणि तिथे भिक्षा मागून ये. आणि असं जालिंद्रनाथ आणि गोपीचंद राजाला म्हणत आहे. शिंगीनाद वाजवून हाती, भिक्षा दे माई मधून युक्ती, आयशा परी भेटून युवती, तपा लागी जाय का. तर आता काय कर, तू तुझ्या राजवाड्यात जा, तुझ्या महालामध्ये जा, तेथील ज्या काही स्त्रिया आहेत, तुझ्या ज्या धर्मपत्न्या आहेत, अठराशे त्याच्या धर्मपत्न्या होत्या, आणि त्या त्यांना भिक्षांदेही असं भिक्षावाड माई म्हणून त्या ठिकाणी भिक्षा मागून आणि त्यानंतर पुढचा प्रवास तू चालू कर. आणि असं जालिंद्रनाथ आणि गोपीचंद राजाला म्हणत आहे.
ते पाहुणी त्या युवती महाशोकता शोकाब्दीत उडी घालीती, एकची कोल्हाळ झाला क्षिती, नाद ब्रह्मांडी आदळतसे. तर अशा प्रकारे राजा जो आहे गोपीचंद राजा गेलेला आहे. अलक निरंजन असा ध्वनी आणि त्या अंगणात उभा राहून त्यांनी काढलेला आहे. आणि असं म्हणताच तेथील ज्या स्त्रिया आहेत एकच कोल्हाळ तिथं उत्पन्न झालेला आहे. शोकाकुल झालेल्या आधीच त्या स्त्रिया होत्या. आणि त्यात हा जो राजा आहे, हा जो आपला चक्रवर्ती जो काही नृप नाता जो गोपीचंद राजा आहे आणि त्यातच तो भिक्षा मागण्यासाठी आलेला आहे असं दिसतात. तिथं एकच कल्लोळ आणि उठलेला आहे. एके हाती तोडी ती केशाते, एक मृत्तिका घाली ती मुखात, एक म्हणे दाही दिशा ओस दिसत, दाही विभाग विभाग झाल्याने, एक धुळीत लोळती, एक उठुनी पुन्हा पडती, एक हृदय पिटोनी हसती, आदळती मस्तके, एक पाहुणी रायाचे स्वरूप, म्हणती आहा हा कैसा सांड सोडूनी सर्व, म्हणती आहा हा कैसा भूप, सवितारूपी झाला दीप, खद्योतपणी दिसतसे. आहा हा राव वैभवार्णव, कैसा दिसतो दीनभाव, की मेरू मांदार सोडून सर्व, मशक दृष्टी ठसावला. आहाराय हस्ते करुण, अपार याचका वाटी धन, आता कक्षेत झोळी घालून, मागे कण घरोघरी. ऐसे म्हणून आरंबळती, धरणीवरी अंग टाकीती, पुन्हा उठून अवलोकी अवलोकिती, म्हणती आहा काय झाले. असो नृपतो अंतपुरांगणी, आदेश निरंजन वदेवानी, मुख्य नायिका लोमावती राणी, रायापाशी पातली. मुखचंद्र गळे बोलुनी, नयनी अश्रू अपार जीवनी, राया लागी पाळा घालुनी, वेष्टुनिया बोलती त्या. तिचे मागे चंपिका रंती, उठून येतात मागे समस्ती, राजस्त्रिया अट्टहास करीती, धाव घेती मागे लगबगा. म्हणती राया असो कैसे, घडून आले ईश्वर सत्तेसे, परी तेची राहुणी पूर्ण योगास, संपादिजे महाराजा. आम्ही दरिद्रियाचे स्वरूप मांदुस, लोपू नका सहा सहसा महिस, आम्ही तुम्हा विन दिसतोस, प्रणाविन शरीर जैसे. हे राया आम्ही स्त्रिया कोटी, परमानंद महिपाटी, तरी आमची सबळ काठी, टेका हरू नकाजी. तरी येथेची योग आचरावा, आम्ही न छळू विषय भावा, परी तव स्वरूपाचाची ठेवा, पाहुणी तो शांत करू की. जैसे जीर्ण कडतर परी म्हणाया वैभवी थोर छत्र, देवी तव आश्रयी सर्व पवित्र, वैभव मंडन आम्हाशी. तरी मानेल तेथे पर्णि पर्णकुटिका, बांधुनी देऊ जडित हाटका. आम्ही बारा सोळा शतबायका सेवा करू आदराणे. सुवर्ण सुवर्णे शिंगी देवणी मडवून, आणि रत्नविक्की सैल्या परिधानून, कनकचिरी कंता घालून, हे सुख संपन्न भोगावे. मुक्तरत्ने हिरे माणिक, संगीत करुणी हाटकी धेक, त्यात भूषण मुद्रा अलौकिक, हे सुख संपन्न भोगावे. कनकचीर तेज विपुल, शैलेशाली शाला दुशाल, स्वीकारा सांडुनी मृगछाल, हे सुख संपन्न भोगावे. लोड तिवाशे पंचक मंचक सुगम, गादी तोषक अतिगुल्म, तरी भस्म सन्निधी करुण, हे सुख संपन्न भोगावे. भिक्षा तुकडे सूक्ष्म कठीण, तेजुनी शेवी षड्रसान्न, घृत दुग्ध दधी पक्वान्न, हे सुख संपन्न भोगावे. एकट सेवी तेजी कानन, दास दासी सेवक जन, सेवा करिता षोडशोपचारण, हे सुख संपन्न भोगावे. चुवा चंदन अर्गजा सुवास, मार्जन करू तव देहास, तरी धिक्कारुणी तृणासनास, हे सुख संपन्न भोगावे. हत्ती घोडे शिबिका सदन, टाकुनी कराल तीर्थाटन, परी चालाल ते दुःख तेजून, हे सुख संपन्न भोगावे. महाल चोकट संगीत रंगीत, ते सांडूनी विपणी पडाल दुःखित, तरी ते तेजूनी रहा येत, हे सुख संपन्न भोगावे. छत्र चामरे प्रजा अंकित, तेजुनी फिराल अरण्यात, एकटपणी तेजुनी रहा येत, हे सुख संपन्न भोगावे. मृगाक्ष मृगाक्षी खंजीर पद्मनयनी, पदचुरिती कोमल पाणी, तरी तृणांकुर शयन तेजुनी, हे सुख संपन्न भोगावे. चंद्राननी गजगामिनी, बोलती संवाद रसाळवाणी, तरी यांचा त्याग करुणी, हे सुख संपन्न भोगावे. ऐशा स्त्रिया संवाद परी कोप चढला रायाचे चित्ती, दूर हो लंडी म्हणून युक्ती धिक्कारित तया ते. नाना प्रकारे स्त्रिया अनेक प्रकारचे प्रलो प्रलोभन जे आहेत, आमिष आणि रायाला दाखवत आहेत, त्या राजाला, गोपीचंद राजाला. आणि अशा प्रकारे वनात तू जाऊ नकोस, योग मार्गात आणि हितच राहून तुमचा जो योग मार्ग आहे तो आचरण करावा असं ते राणा राण्या म्हणत आहेत. आणि अशा प्रकारे तो जो गोपीचंद राजा आहे आणि त्यांना बाजूला सारत आहे आणि अत्यंत क्रोधाने आणि त्या ठिकाणाहून तो गोपीचंद राजा जात आहे. परी त्या मोहे वेष्टुनी बोलत, राया एकटे पडावे अरण्यात, तुम्हा सवे बातचीत कोण करील महाराजा. तर अशा प्रकारे तुम्ही एकटे कसे जाणार आणि तुमच्या संग तुमच्या करमणुकीला तुमच्या संग बोलण्यासाठी कोण आहे? आणि असं म्हणल्यानंतर गोपीचंद राजा म्हणत आहे, एरी म्हणे अरण्यपोटी सिंगी सारंगी करील गोष्टी, स्त्रिया म्हणती आसन दृष्टी वसन कैचे होते ते. जसे मला माझ्याशी गप्पा कोण करणार, तर शिंगी सारंगी जे आहेत त्या माझ्या संग गप्पा करतील. आणि आणि असं तो राजा राजाला राजा त्या स्त्रियासनी म्हणत आहे, राव म्हणे मही आसन अंबरासारखे असे ओढवण, स्त्रिया म्हणती शयनी कोण निजेल तुमच्या सांगाती. येरे म्हणे कुबडी फावडी शयनी शयन करतील दोन्ही थडी, स्त्रिया म्हणती शैत्य हुडहुडी कोण निवारी सांगावे. येरे म्हणे अचल धुनी पेटवा घेईल पंचाग्नी, ते सबळ शीत निवारणी होतील योग साधावया. तरी अशा प्रकारे हा जो वृत्तांत आहे, हा जो कथाभाग आहे, त्या स्त्रिया नाना प्रकारे त्या राजाला थांबविण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु राजानं एक निर्णय घेतलेला, निश्चयात्मिका बुद्धी जी आहे गीतेमध्ये सांगितली आणि दृढ निश्चय केलेला आहे, आपल्याला योग मार्ग आचरायचा आहे, संन्यास मार्ग आपण धारण केलेला आहे. आणि अशा प्रकारे नानाविध प्रकारची प्रलोभने त्या स्त्रिया दाखवत आहेत, तरी पण तो राजा आणि आपल्या निश्चयाप्रती अडिग आहे. आणि अशा प्रकारे हा जो कथा भाग आहे आणि अशा प्रकारचे <clears throat> पुढील जो कथा भाग आहे पुढील व्हिडिओमध्ये आपणार आपण पाहणार आहोत. आणि अशाच प्रकारे आपले जे संत नवनाथ आहेत आणि त्यांचे असे छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.